एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वारे वाहत असताना दुसरीकडे नगरपालिका नगर परिषद निवडणुका सुरू असताना अशा पार्श्वभूमीवर जरांगे पाटील पाचशे रुपये नेमके कशासाठी मागत आहेत, त्यांचा प्रभाव या निवडणुकीमध्ये पडणार आहे का, ते पाचशे रुपये का मागत आहेत, याचा या प्रश्नांचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण आमच्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येतील. तर आपण बघत होतो की जरांगे पाटील किंवा जरांगे फॅक्टर संपलाय का, किंवा जरांगे फॅक्टर प्रभाव पाडणार आहे का, किंवा पाचशे रुपये कशासाठी मागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आत्ता जवळ येत आहेत. दुसरीकडे जिल्हा परिषद पंचायत समिती या निवडणुका सुरू निवडणुकीचे वारे सुरू असतानाच नगरपालिका महानगरपालिका ह्या देखील सध्या निवडणुका सुरू आहेत आणि आता अंतिम टप्प्यामध्ये त्या आलेल्या आहेत आणि उद्या दोन तारखेला त्या, त्या निवडणुका आहेत आणि निकाल तीन तारखेला आहे. अशा पार्श्वभूमीवर आपण पाहतोय कुठे जरांगे फॅक्टर दिसून येत नाही. नेमका हा फॅक्टर का दिसून येत नाही? जरांगे फॅक्टर किंवा जरांगे जरांगे पाटलांचं वारं संपलंय का, प्रभाव संपलाय का, या प्रश्नाचं उत्तर खरं तर आपल्याला सोशल मीडियावरती मिळतं. सोशल मीडियामध्ये आपण पाहतोय की जरांगे फॅक्टर संपलेला नाही, परंतु आज मात्र स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या आधी जे काही वातावरण निर्मिती आहे त्यामध्ये मात्र खरं तर जरांगे फॅक्टर दिसून येत नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिला असेल की जरांगे फॅक्टर हा मोठ्या प्रमाणामध्ये होता. लोकसभा विधानसभा या दोन्ही निवडणुकांमध्ये मतदान कोणाला करायचं, कसं करायचं, चर्चेमध्ये जरांगे पाटील होते. परंतु आता आपण पाहतोय अनेक दोन्ही लोकसभा म्हणजे लोकसभामध्ये आणि विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी लोकांना मार्गदर्शन केलं, परंतु आज आपण पाहतोय की जरांगे फॅक्टर कुठेतरी थांबलाय असं दिसून येत आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या नंतर आपण पाहतोय की जरांगे फॅक्टर हे खरं तर प्रभावी दिसून येत नाही, कारण हैदराबाद गॅझेटियरच्या नंतर जे काही अर्ज आले होते म्हणजे एकूण ओबीसी ओबीसी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी पाचशे पस्तीस अर्ज आले होते आणि त्यापैकी फक्त पंचेचाळीस लोकांनाच ओबीसी प्रमाणपत्र मिळाले. आणि म्हणून आपण आपल्या लक्षात येतं की हैदराबाद गॅझेटियरच्या मान्यतेच्या नंतर फार काही लोकांना ओबीसी प्रमाणपत्र मिळाले नाही, परंतु त्याच्या आधी मात्र दोन लाख बासष्ट हजार नऊशे पस्तीस लोकांना ओबीसी प्रमाणपत्र मिळालेले होते. आता अशा प्रसंगी आपण पाहतोय की एकीकडे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका सुरू आहेत, लोकसभा विधानसभेमध्ये कुणाला मतदान करायचं याचं मार्गदर्शन करणारे जरांगे पाटील नेमके गेले कुठे? आणि नुकतीच मग त्यांची एक बातमी व्हायरल होते की मला पाचशे रुपये द्या, मी तुम्हाला व्यावसायिक बनवतो किंवा मी समाजासाठी काय करणार आहे. त्यांनी पाचशे रुपये का मागितले तर आपल्या लक्षात येईल की जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका निवडणुकीचे वारे सुरू असताना आज आपण पाहतोय की निवडणुका येत असताना आणि नगरपालिका महानगरपालिका आणि ह्याच्या निवडणुकीच्या दरम्यान त्यांचा चर्चेत कुठे दिसत नाहीत, परंतु त्यांनी पाचशे रुपये कशासाठी मागितलेत?
त्यांचं असं मत आहे की आम्ही एक कोटी मराठा समुदायाला एकत्र करणार आहोत. तसे आम्ही सहा कोटी एकत्र आहोत, परंतु एक कोटी मराठा समाजाला आम्ही एकत्र करणार आणि प्रत्येकाला वार्षिक पाचशे रुपये आम्ही लावणार. प्रत्येकाने वार्षिक पाचशे रुपये द्यायचे, जेणेकरून तीन हजार ते पाच हजार मराठा युवकांना दरवर्षी व्यवसाय व्यवसायाला मदत करण्याचं काम आम्ही करणार आहोत, असं जरांगे पाटलांचं म्हणणं आहे. म्हणजे याच्यातून आपल्या लक्षात येतं की त्यांनी मरा त्यांनी हैदराबाद गॅझेटियरच्या नंतर सामाजिकतेकडे जास्त कल दिलेला आहे. कोणाला मतदान करायचं, कोणाला नाही करायचं, जे काही लोकसभा विधानसभेत ते बोलले होते ते आता काहीच बोलत नाहीत, त्या विषयावर ते बोलत नाहीत, ते राजकारणावर बोलत नाहीत. ते सध्या पाचशे रुपयाची मागणी करत आहेत, जेणेकरून एक कोटी समाजाकडून पाचशे पाचशे रुपयाचा वार्षिक निधी उपलब्ध होईल आणि त्यातून तीन ते पाच हजार युवकांना आम्ही व्यवसाय करण्यासाठी मदत करणार आहोत, अशी त्यांची भूमिका आहे. दुसरीकडे आपण पाहिलं की ते असं म्हणतात, ते भावनिक साथ घालतात समाजाला की कष्ट करा, काम करा, परंतु पाचशे रुपये द्या. कारण तुम्ही लग्न समारंभामध्ये, एखाद्या सप्त्यामध्ये किंवा गावातल्या अनेक पार्ट्यांमध्ये आपण पाचशे रुपये सहज उडवतो. ज्यांच्याकडे पाचशे रुपये नसतील अशा लोकांनी काम करायचं, काम करून पैसे द्या, परंतु पाचशे रुपये समाजाला द्या, अशी मागणी, ते आव्हान, असं भावनिक आव्हान ते मराठा समाजाला करत आहेत. याच्यातून काय होईल की ते असं म्हणतात की आपण पार्ट्यांमध्ये पैसे उधळतो, आपण सप्त्यांमध्ये उधळतो, आपण लग्न समारंभामध्ये उधळतो, तर हे पैसे न उधळता वार्षिक पाचशे रुपये द्या. ज्याला वार्षिक पाचशे रुपये देणं होत नसतील त्यांनी कष्ट करा, काम करा, परंतु समाजाला द्या, जेणेकरून ज्या समुदाय ज्या समाजाकडे समाजा ज्या युवकांकडे व्यवसायाला पैसे नाहीत अशा युवकांना खरं तर त्या त्याची मदत होईल. आणि यासाठी त्यांचं असं म्हणणं आहे की पाचशे आपण कुठेही उधळत नाही, तर ते जर तुम्ही आम्हाला दिले, मला दिले, तर मी त्याच्यातून जवळपास तीन हजार ते पाच हजार युवकांना रोजगार कसा देता येईल, त्यांना व्यवसायाला कसं लावता येईल, त्यांना एखाद्या व्यवसायाकडे वळून त्या समाजाची, आपल्या समाजाची प्रगती कशी करता येईल, यासाठी ते पाचशे रुपयाची मागणी करत आहेत. एकूणच काय तर जरांगे पाटलांनी मागितलेले पाचशे रुपये आपल्या लक्षात येईल की समाजाला कुठेतरी एक चांगल्या दिशेने घेऊन जाण्यासाठी ते ते या पैशाची मागणी करत आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहतोय राजकीय भाष्य ते सध्या करत नाहीत. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या संदर्भाने त्यांनी राजकीय भाष्य केलं नाही. जसं ते लोकसभेला आणि विधानसभेला म्हणाले होते मतदान कोणाला करायचं आणि कोणाला नाही करायचं, ते कळत नकळत तसं मार्गदर्शन करायचे आणि तसा संदेश द्यायचे. परंतु आता मात्र या नगर परिषदेमध्ये, नगरपालिका, नगरपंचायतीच्या या निवडणुकामध्ये आणि येणाऱ्या झडपी आणि पंचायत समितीसाठी ते कुठल्याही प्रकारचं राजकीय मार्गदर्शन करताना दिसत नाहीत. याचाच अर्थ ते समाजकार्याकडे सुरुवातीपासूनच आहेत आणि म्हणून त्यांनी पुन्हा एकदा समाजाला साथ घातली. एक कोटी समाजाला एकत्र करायचं, त्यांच्याकडून वार्षिक पाचशे रुपये घ्यायचे, ज्यातून लोकांना व्यवसायाला म्हणजे मराठा युवकांना व्यवसायाला मदत करण्यासाठी हा निधी गोळा करणार असल्याचं मत त्यांनी व्यक्त केलंय. धन्यवाद.